मी बसलो तर 100% काय ते मोरणारच. गुड मॉर्निंग गाईस, आता आपण चाललो उरणला शॉपिंगसाठी. तर आता डायरेक्ट आपण शॉपिंग जवळ भेटू. चला आपण टी शर्ट बिशर्ट. मिसळपाव मागवलेली आहे, आता या तुम्ही खायला मस्त इथे. आता इथं नाश्ता आलेला आहे मस्त. फॅन्स लोक तुम्हाला एक घास भरवतो, यो लोक आलाय डोसा. आता आलो गाईस, मी मिठाई घेवला, आता मिठाई घेतो आणि भेटतो तुम्हाला. फुल स्टॉक आहे इथे. केले ऑर्डर केलेले आहे. आता अजून काही कॅडबरी घ्यायची, कॅडबरी ओपली. डेअरी मिल्क कुठं आहे? ड्रायफ्रुट्स आहे इथं. काला मनुका हे दोन पकडे आहे फ्रूट आम्हाला. हे दोन अजून दोन हे द्या ना अजून एक. किती आलं? आता शॉपिंग झालेलं आहे, बघ पक्का सामान घेतलेलं आहे. आता डायरेक्ट तुम्हाला घरी भेटू. अजून थोडा काम करतो, टी शर्ट घेतो आणि भेटतो तुम्हाला. आता आलो मी विमला तलाव, असा बसायला टाइमपासला एकटाच आहे. येऊन बघा विमला तलाव कडक. शिवाजी महाराज हे नाही हायस्कूल नाही. गोवा बदक बदक आहे ना, तू वाटून बदक बघ. काव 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 यो कावला सगळं दाखवतो तुम्हाला.
बघा टावर. हा गाईस, कॅडबरी खाऊया. टेस्टी आहे. कधी संपाची. चला मंडळी, आता कंटाळा आलेला आहे. आता पिरवाडला जातो थोडा. आता थंड पेय पियाची इच्छा झालेली आहे. आता सरबत पितो आणि तुम्हाला डायरेक्ट पिरवाडला भेटतो. चला. कोकम सरबत आहे काय? एकच आहे किसमिस. या गाईस, किसमिस खावला. यो बारकेपणाचं बघून आता माझी इच्छा झाली बसाची, पण आता पैसा आहे तर यान घेत नाही. मी बसलो तर 100% काय ते मोरणारच. पण आता पैसा वाढला पण बसून देत नाही आता. जेव्हा पैसा नव्हता तर बसायला भेटत नव्हता, किती वाईट वाटतं. आणि चला आता नंतर भेटू तुम्हाला डायरेक्ट इथं सुकट घेवायला भेटू. चला द्रोणागिरी रोडवर. मंडळी, आता आपण आहोत पिरवाडी बीचवर. इतके उभं उन्हाचे आलो तर तिथे सावली बघली आणि इथे सावलीमध्ये बसलो. तर आता तुम्हाला बीच दाखवतो. सगळा डगरा डगरा आहे. आता बीच त्या साईडला आहे, आम्ही या साईडला थांबलेलो आहे. आता तुम्हाला थोडा बीच दाखवतो बघा. काम झाला माझा. आता मी फालुदा खायला आलो. इथं अवतार झालेला आहे. तर आता चॉकलेट फालुदा मागवला आहे आणि तो आता मी खातो. आणि डायरेक्ट आता सुकट घ्यायला भेटतं. चला, सुकट पाहिजे. मार्की जाईल. 100 100च्या दोन द्या. हा, सगळ्या बारकी त्यांची आहे. त्या सुकट खावाला आज त्याला काय बोलता? तर यो घेतलाय पार्सल आंबटनं होम.